दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
वड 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 घ्या, वड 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 हांग अशी हान करून देऊन ये.
नाही उभा राहायचं, यायचं त्याला जमत जमत करा त्याला, त्याला जमाच करायचंय, त्याला घेऊन जायला लावायचंय.
निफाड पोलिसांनी रोड रोमियोंसाठी मोठी कारवाई करत एका चांगल्या उदाहरणाची पायवाट खुली केली आहे. दुर्गा हॉटेल समोरील पेट्रोल पंपावर मुलींची छेड काढणाऱ्या टवाळखोरांना पोलिसांनी भर चौकात चोप दिलाय. यामुळे नागरिकांमध्ये पोलिसांच्या कार्याचे कौतुक होत आहे. निफाड पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन त्वरित कारवाई केली आणि 2 आरोपींना अटक केली. police निरीक्षक गणेश गुरव यांनी असे कृत्य करणाऱ्या कोणालाही police प्रशासनाच्या नजरेतून सुटू देणार नाही असे ठामपणे सांगितले. नागरिकांनी अशा प्रकारच्या घटना लक्षात येताच तात्काळ police स्टेशनला संपर्क साधण्याचे आवाहन police निरीक्षक गणेश गुरव यांनी केले आहे. police स्टेशनचा संपर्क क्रमांक 0255 0241 033 असून तक्रारीसाठी नागरिकांना याचा उपयोग करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. मागील महिन्यात निफाडमध्ये दामिनी पथक स्थापन करण्यात आले आहे. या पथकाने महिलांच्या सुरक्षेसाठी विशेष कार्यवाही केली आहे आणि रोड रोमियोंसाठी कठोर कारवाई करण्याचा ध्यास घेतला आहे. भर चौकात टवाळखोरांना चोप देण्याच्या कारवाईमुळे नागरिकांनी police प्रशासनाच्या कार्याची प्रशंसा केली आहे. या कारवाईमुळे पोलिसांची प्रभाविता सिद्ध झाली असून लोकांचा विश्वास वाढला आहे. अशा घटनांच्या विरोधात पोलिसांची कारवाई हा लोकांच्या सुरक्षेसाठी महत्त्वपूर्ण आहे असे सांगत पोलिसांनी एकत्रितपणे समाजातील अशा घटकांचा विरोध सुरू ठेवण्याची गरज व्यक्त केली आहे. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.